पनीर मटर मसाला आता घरच्या घरीच करून बघूया. बघा, त्यासाठी इथे मी टॅमॅटो, कांदा, लसूण, अद्रक पेस्ट, टरबूजाचं बी घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडासा कांदा असा आरक कच्चा लालसर परतून घ्यायचा आहे. इथे मी कांदा परतवण्यासाठी टाकलेला आहे. त्यानंतर त्याला छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये तुम्ही हे सर्व प्र भाज्या घरीच करू शकतात. सर्व मसाल्यांची गरजही नाही. तर इथे मी शंभर ग्रॅम प पनीर घेतलेलं आहे. पनीर आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजवू द्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी परत एकदा कांदा परतवून घेते. कांदा असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी टमॅटो घालते. चार टमॅटो घेतलेले होते कट करून. तर टमॅटोचं पाणी सुकेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. थोडेसे नरम झाले पाहिजे कांदा आणि टमॅटो. तर अशा प्रकारे आपल्याला ते छान परतवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला जी पेस्ट करून घ्यायची आहे, तर पेस्ट मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकलेला आहे आणि पेस्ट काढून घेते. तर इथे कढईमध्ये मी परत एकदा तेल घातलेलं आहे. त्यामध्ये लसूण, अद्रक थोडंसं लालसर परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी टमॅटोची ग्रेव्ही काढलेली आहे तर ती ग्रेव्ही आपल्याला टाकायची आहे. ग्रेव्ही घातल्याच्या नंतर आपल्याला तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही एकदम परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण मिक्सरची ग्रेव्ही परतेपर्यंत टरबूजाचं मगज जो भिजू घातलेलं होतं ते आपण मिक्सरमध्ये एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता परत एकदा आपल्याला ग्रेव्हीकडे बघायचं आहे. बघा, तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतवली आहे. इथे तोपर्यंत मी दूध तापून ठेवते. तर अशा प्रकारे आपल्याला तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतवून घ्यायची आहे. तर इथे मी धना पावडर, लाल तिखट, अबा सब्जी मसाला आणि हळद घेतलेली आहे. एवढ्या याच्यातच भाजी बघा आपली किती छान होते. तर आपल्याला तेल सुटेपर्यंत मसालेसुद्धा असे परतवून घ्यायचे आहेत. इथे मी दोन चमचे दही घालते. दही आणि कमी सा मसाल्यामध्येच बघा भाजी खूप छान होते. तर इथे आपण एकदा मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे परत एकदा मगज आणि दही. तर आपल्याला पेस्ट ग्रेव्हीमध्येच घालायची आहे. परत एकदा आपल्याला ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं बटर घेते. बटर थोडंसं म्हणजे थोडं जास्तच घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अर्धा जो बटर घेतला होता त्यातलाही अर्धा बटर घातलेला आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ते बटरही <clears throat> बघू शकता तेल सुटे कसं मसाल्याला तेल सुटलं आहे आपल्या. आता जे पनीरचे तुकडे आपण कट करून ठेवलेले होते ते पनीरचे तुकडे पण मी त्या ग्रेव्हीमध्ये घातलेले आहेत आणि छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे मिक्स करून घ्या आणि दहा ते पंधरा मिनिटे एकदम मंद आचेवर शिजवा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर इथे मी फ्रोझन मटर घातलेले आहेत एक वाटी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थिकनेस ठेवू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी थोडीशी कसुरी मेथी घालतीये. कसुरी मेथीने भाजीला खूप छान चव येते. बघू शकता आपली भाजी पूर्णपणे तयार आहे.